मधू आबा राळेभात आदरणीय आबांना विनंती आहे आपलं मनोगत व्यक्त करावं. टाळ्यांच्या गजरामध्ये आदरणीय आबा.
उपस्थित सर्व राम शिंदे साहेबावरती प्रेम करणाऱ्या माझ्या मतदार बंधू आणि भगिनी, विचारपीठावरती उपस्थित असलेले सर्व भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाचे पदाधिकारी, खरं तर वेळ थोडा कमी राहिलेला आहे, परंतु या कमी राहिलेल्या वेळात काहीतरी बोललं पाहिजे. ज्या उमेदवाराची सभा पुढच्या ग्राउंडवरती झाली त्या उमेदवाराने सांगितलं की मी कर्जत जामखेडचा भूमिपुत्र आहे, मी तुमच्या आणि तुमच्यावरती आणि तुमच्या संघर्षावरती उभा आहे. आता ह्याला भूमिपुत्र कळायला लागले, संघर्ष कळायला लागला. खरं तर बारामतीला अजित दादाच्या विरोधात याचा एक चुलत भाऊ उभा आहे. त्याचं परवा दिवशी भाषण झालं, त्या भाषणात तो म्हणतो बारामतीत गुंडगिरी वाढली आहे, बारामतीमध्ये दुष्काळी परिस्थिती वाढली आहे आणि बारामतीमध्ये माणसं सुरक्षित नाही असं तो त्याच्या भाषणात म्हणतोय. अरे जर एवढं सगळं बारामतीत असेल तर तुझा आजोबा 50 वर्ष काय करत होता? आणि तुझ्या बारामतीतली तुला गुंडगिरी संपवता येत नसेल तर इथं कशासाठी मरतो? आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना मी अगोदरच्या सभेत सांगितलं होतं की त्याची आई म्हणली की माझा रोहित तुमच्या ओटीत टाकला. मी ओटीत ऐकलं होतं बरं का, पण लोकांनी बऱ्याच जणांनी ऐकलं की ओट्यावर टाकलाय. खरं ही ओट्यावर टाकायला लागीच आहे. आणि ओट्यावर टाकल्यानंतर त्या ठिकाणी बसल्या बसल्या आमच्या या इथल्या भूमिपुत्रांना सुपारीबाज म्हणतोय, इथल्या भूमिपुत्राला बेडूक म्हणतोय, इथल्या भूमिपुत्राला म्हणतोय तुम्ही डराव डराव करता, इथल्या भूमिपुत्राला म्हणतो तुम्ही कुत्र्याची छत्री आहे. आणि आता आता नवीन सुरू केलंय, इथल्या भूमिपुत्रांना तो म्हणतो आता तुम्ही गुंड आहेत आणि या गुंडापासून तुम्हाला वाचायचं असेल तर परत मला निवडून द्या. तो विसरला याच्या माग 10 वर्ष राम शिंदे साहेब आमदार होते, मंत्री होते, तो विसरून गेला. तो आला तिथपासूनचा काळ त्याच्या लक्षात आहे. आणि त्याच्या अगोदर खरंच का आपल्या आया बहिणी उचलून नेत होते? खरंच आपल्या लेकी बाळीला काय फिरता येत नव्हतं? हा हरामखोर तुमच्या आमच्या बुद्धीमध्ये काहीतरी घालण्याचा प्रयत्न करतो आणि मग ह्याला त्याची जागा दाखवण्याची वेळ आलेली. या ठिकाणी आजच्या सभेमध्ये भूषणसिंह राजे होळकर ही आता त्यांची चौथी वेळ इथे यायची. कशासाठी येते त्यांना कळत नाही, कोणत्या पक्षाचे त्यांना माहिती नाही. परंतु आमच्या भूमिपुत्राला बाहेरून येऊन यांनी सांगायचं की ही भूमिपुत्र नाहीत. अरे तुम्ही तुमचं बघा बाबांनो, आम्ही आमच्या या मातीत जन्मलेलो आहेत, या मातीचे आमचं नातं आहे आणि या मातीत आमचं बालपण गेलेलं आहे. आणि आमच्या या बालपण गेलेल्या माणसांना तुम्ही जर इथल्या भूमिपुत्र म्हणत नसतील तर तुमच्यासारख्यांना राजे म्हणून घेणाऱ्यांना इथं यायचा अधिकार नाही, एवढं लक्षात ठेवा. काल परवा जामखेडला सभा झाली, सभा अशीच भरलेली होती. त्या सभेत बोलले असतील आमचे सगळी माणसं, पण त्या सभेनंतर रोहित पवारांनी पेपर पुढे आपली इंटरव्ह्यू दिला किंवा पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेत म्हणतो मला समोरचे लोक शिव्या देतात. पत्रकारापुढे रडायला लागला. खरं तर एका 15 दिवसापूर्वी आपल्या सगळ्यांना म्हणायचा की मी कुणाला बी भिडतो, कुणाला बी भिडणार, आता पत्रकारापुढे का रडतो रे? आता पत्रकारापुढे रडायची वेळ आलेली आहे. या सगळ्याचा एकच हेतू आहे, हे सगळं करण्याचा हेतू एक आहे, तुम्हाला भावनिक करायचं, तुम्हाला भावनिक करून मतं मागायची. परंतु हा एक वेगळ्या प्रकारचा लफंग आहे, आपल्याला भावनिक करीन, आपल्या भावनेला साथ घालीन आणि आपण कदाचित त्या भावनेमध्ये फसतो. आणि म्हणून आपल्याला ह्या फसायचं नाही, या लफंगाच्या आता परत डावात यायचं नाही. खरं तर मागच्या 5 वर्षापूर्वी आम्ही त्याच्या डावात आलो आणि आम्ही त्याच्यासाठी मतं मागितली, आमची चूक झाली, जाहीर माफी त्याच्यासाठी बाबा. पण तो आता चुकायचा नाही. आता चुकलं तर आपलं भविष्य, आपल्या नातवाचं भविष्य बदललेलं असेल. हा माणूस कुठल्याही प्रकारचा विकास करण्यासाठी आलेला नाही, कुठल्याही प्रकारचा कर्जत जामखेडचा सुधारावा असं त्याच्या मनात नाही. भाषण करताना बोलला की 288 आमदारापैकी असा मतदारसंघ असेल की 288 आमदार हा मतदारसंघ बघायला येतील. हा मतदारसंघ बघायला कुणी आलं का हो? येण्यासारखी परिस्थिती आहे का? आमच्या जामखेडच्या रस्त्याहून 2 वर्ष झालं चालता येत नाही, कारण हा तो रस्ता करून घेऊ शकत नाही. केंद्राचा रस्ता आहे, याच्यामुळं अडलेला आहे. याला किती कमिशन द्यायचं रस्त्यावाल्यांनी, कवर रस्ता करायचा, अशी पंचायत आहे. लोकांकडून कमिशन घेण्यासाठी वेगवेगळ्या भागातले कॉन्ट्रॅक्टर आणतो, स्थानिक कॉन्ट्रॅक्टर ह्याला चालत नाहीत.
स्थानिक लेबर ह्याला चालत नाहीत, स्थानिक माणसं चालत नाहीत, कारण त्यांना कमिशन मागता येत नाही. बाहेरचे लोक आणायचे, कमिशन घ्यायचं आणि त्या कमिशनच्या कंपास पेटी आणि बाटल्या आपल्या वाट्याला द्यायच्या. ही त्याची परिस्थिती, ही त्याचं पद्धत आहे. किती लाचार समजतील या मतदारसंघाला. आम्हाला तुम्हाला लाचार समजतो, आम्हाला तुम्हाला गरीब समजतो आणि गरिबाची हेळसांड करतो, गरिबाची थट्टा करतो हा माणूस. आणि तुमची आमची जर थट्टा करत असेल तर याला परत पाठवल्याशिवाय पर्याय नाही. आणि हे परत पाठवायचं, एवढ्या लांब पाठवायचं की हे परत आपल्या भागाकडे डोकणार नाही, बघणार नाही. तो दिवस 20 तारखेचा आहे, परवाचा दिवस तो आहे. परवाच्या दिवशी तुम्ही ते काम करायचे आणि जास्तीत जास्त लोकांना परवाच्या दिवशी मताला काढायचे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही आजपासून जायला सुरुवात करायची, सगळ्याला सांगायचे आता बोलका प्रचार संपलेला, आता ओरडा आरडा करून प्रचार करता येणार नाहीत. आता लोकांच्या घराघरात जाऊन, मनामनात जाऊन आपल्याला सगळ्याला सांगायचं की बाबांनो, एवढी वेळ आणि यावेळी फक्त आणि फक्त भूमिपुत्र राम शिंदेच असणार आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला सगळ्याला लढायचंय. आपण सगळेजण राम शिंदेसाठी या ठिकाणी 20 तारखेसाठी मतं मागताल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर कर्जत जामखेडकरांचं उज्ज्वल.